लोकसभा निवडणुकांसाठी काही जागांवर महायुतीत पेच कायम असताना आज शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. ते म्हणाले, कुठल्याही चुकीच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका, महायुतीत सगळं अलबेल आहे. तसेच आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी बैठक होणार असून येत्या एक ते दोन दिवसात जागा वाटप निश्चित होईल. तर गद्दारांना पुन्हा एंट्री नाही असे वक्तव्य संजय राऊत यांनी केले होते. त्यावर प्रतिक्रिया देताना संजय शिरसाट म्हणाले, संजय राऊत हेच गद्दार आहेत. त्यांनी उबाठा गट संपवला, राष्ट्रवादी गट संपवला आहे. खरे गद्दार संजय राऊत आहे, त्यामुळे त्यांना इतरांना गद्दार म्हणण्याचा हक्क नाही, अशी टीका संजय शिरसाट यांनी केली.
त्यांचे दरवाजे, त्यांच्या घराला दरवाजे राहिलेलेच नाही तर ते उघडणार कुठून? उबाठा गटाच्या घराला दरवाजे राहिलेलेच नाहीत, जे होते त्या दरवाजे तोडून बाहेर पळा गेलेले आहेत सर्वजण. म्हणून आता त्यांच्याकडे कोणी जायचा प्रश्न येत नाही आणि म्हणून अशा वल्गना करणं याचा अर्थ तुमच्या तुम्हाला कोणी विचारत नाही असाच होतो.
ते टीका करताना संजय राऊत असे म्हणाले, गद्दारांना पुन्हा एंट्री नाही.
अहो, गद्दार कोण आहे ते ठरवणारं कोण आहे? ते स्वतःच गद्दार आहेत. त्यांनी उबाठा गट संपवला आहे, त्यांनी शरद पवारांचा गट संपवला आहे आणि खऱ्या अर्थानं घेतलेली सुपारी त्यांनी परिपूर्ण निभवलेली. म्हणून खरा गद्दार हा संजय राऊत आहे. म्हणून आम्हाला कोणी गद्दारी स्वाभिमानच्या गोष्टी शिकवू नयेत आणि आम्हाला जायचे नाही. तुमच्यामधले जे आहेत त्यांना सांभाळा, तेही आता एक दोन तीन दिवसामध्ये आमच्याकडे येण्याची शक्यता आहे.